अक्कलकोटमधील विकास कामांबाबत तडजोड केली जाणार नाही, असे प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले आहे.
श्री श ब्र शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी, मंगरूळ श ब्र गंगाधर शिवाचार्य महास्वामीजी हुमनाबाद यांच्या दिव्य सानिध्यात तडवळ तालुका अक्कलकोट इथं अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा तडवळ ग्रामस्थ तथा पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीनं सन्मानपत्र तथा चांदीची गदा भेट देऊन नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सचिन कल्याणशेट्टी यांनी बोलताना देगाव जोड कालवा व सीना भीमा नदीत उजनीचं मुबलक पाणी देऊ आणि या माध्यमातून तडवळ भागातील शेतकऱ्यांची उन्नती साधणार असल्याची ग्वाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी देतानाच अक्कलकोट तालुक्याच्या विकास कामांबाबत कसलीच तडजोड आपल्याला मंजूर नसून अक्कलकोट तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी तडवळ इथल्या आयोजित नागरी सत्कार समारंभाप्रसंगी केलं.
ರೋಡ್ಗಳಾಗ ಹಿಂದನೂ ಮಾಡ್ಲಿಕತ್ತಿದ, ಮೊದಲು ಮಾಡಿದ. ಖರೇನ್ ಖರೆ ಮಹೇಶ್ ಅಣ್ಣ ಹೇಳಿದ್ರು, ಎಲ್ಲಾರ್ದ ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ಉಜನಿ ನೀರ ಎಂದ ಕಾಣ್ತೇವೆ ಈ ಜನ್ಮಿನಾಗ ನೋಡ್ತೇವಿಲ್ಲ ಅಂತ. ನಾವು ಬಿ ಇಂಥ ಹುಚ್ಚು ನಮಗೆ ಅಂದ್ರೆ ತಿಳಿತಿಲ್ಲ. 400 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಹತ್ತಾವ, ಎಲ್ಲಿಂದ ಬರ್ತಾವ? ಇವತ್ತಿಂತ ನೀವು ಇಡೀ ಜನ್ಮ ಕೂಡಿ 50 ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, 400 ಕೋಟಿ ನಮಗ ಬಿ ಹಿಂಗೆ ಅನಿಸ್ತಿತ್ತು. ನಾವು ಅನ್ಸ್ಕೋತ ಅನ್ಸ್ಕೋತ ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಅಕ್ಕಲೋಡ್ ಸಭಾ ಮೇಲೆ ಇವರೆಲ್ಲ ಹೇಳಿದ್ರು, ಮಾತಾಡ್ರಿ ನೋಡ್ರಿ ಮಾತಾಡ್ರಿ. ನಾವು ಭಾಷಣದಾಗ ಮಾತಾಡಿದ್ವು, ಸಾವಿರ 400 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಹತ್ತಾವ. ಅವ್ರು ಬಿ ಸಣಕ ಸಣಕಿ ಹೇಳ್ಬಿಟ್ರು, 400 ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟು ಬಿಟ್ರು. ಇಂಥ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ, ಈ ಶೇತರಿ ದುಃಖ ತಿಳ ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ ಒಂದ್ ಮಾತಿನ ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ಸಭಾದಾಗ ಅನ್ಸ್ಕೋತ ಅನ್ಸ್ಕೊಂತ ಹೇಳಿದ್ರ 400 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತಾರ ಬಿಡ್ತಾರಪ್ಪ ಎಲ್ಲಿ ಜನತೆ. ಇದು ನೋಡಿದ್ರಿ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಎಂತ ಎಂತ ಪೈಪ್ ಬಿದ್ದಾವ, ಕಾಣಿಸ್ಲತ್ತಾವ ಪೈಪ್ ಕಾಣಿಸಲ್ಗ. ಈ ಉಜ್ನಿದ್ ಹೊಳಿ ದಂಡಿ ಪೈಪ್ ಲೈನ್ ಮಾಡೇ ಬೇಡ, ಕಾಣ್ ಸರಸಿಲ್ಲ. ನಿಮ್ಮ ನೀರು ನಿಮ್ಮ ಬಾಂದಿನ ಮೇಲೆ ತಂದು ಕೊಡುತ್ತೆ, ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದು ಹೈರಾಣಿಲ್ಲ. ಮೋಟರ್ ಚಾಲು ಮಾಡಿ ಮಂದಿದ ಮನ್ಸಿನಾಗ ಏನದ, ಯಾನ್ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ, ಅದು ಪೂರಾ ಮಾಡೋದೇ ಧರ್ಮ ನಮ್ದದ. ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನ ಅಪಲೆ ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಜನತಾಗ ಏನ್ ಹತ್ತದ ಅದು ಮಾಡೋದು ನಮ್ಮ ಧರ್ಮದ, ಅದು ನಮ್ಮ ಕೆಲ್ಸದ. ಇದು ತಿಳ್ಕೊಂಡು ನಡೆಯವನ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಇದ್ದ ನೀವು ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ನೀವು ನಿಶ್ಚಿಂತಿಗೆ ಪರಮೇಶ್ವರನ ನಿಮ್ ಹೊಳಿ ಖಾಲಿ ಆಗದ, ನೀರ್ ಬೇಡ. ಅರೇ ಬಾಬಾ ನಾ ಯಾಗತ್ತ ನಿಮ್ ಹೊಳಿ ಒಣ ಓಡಾಡ ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ.
यावेळी पुढे बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी जे गेले ते चांगलं झालं, अन्यथा वर्षानुवर्ष त्यांचंच पुसत बसावं लागलं असतं असं म्हणत या भागातील शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी आणून देऊ, सध्या देगाव जोड कालव्यांचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. तडवळ पंचक्रोशीतील जनतेनं मला भरभरून आशीर्वाद दिलेत, त्यांचे उपकार आपण कदापि विसरू शकत नसल्याचं त्यांनी सांगताना या भागातील जनतेबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. तर यावेळी श ब्र गंगाधर शिवाचार्य महास्वामीजी हुमनाबाद यांनी बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी हे दिलेल्या वचनाला जागणारे आमदार असल्याचं त्यांनी सांगितलं.
ಅಪ್ಪ ನೋಡಿದ್ರೇನು ಸಾವಿರಾರು ಜನ ಅಪ್ಪನ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ನಿಂತು ನನಗೆ ಹರಸಿ ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ತಂದಾರಂದ್ರೆ ನಿಜಕ್ಕೂ ಕೂಡ ನಿನ್ನಂತ ಭಾಗ್ಯವಂತರು ಯಾರೂ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಾನಂತೂ ಭಾವಿಸ್ತೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ಅನುಭಾವಿ ಒಂದ್ ಕಡೆ ಮಾತು ಹೇಳ್ತಾನ, ಮನುಷ್ಯ ಉತ್ತರೋತ್ತರವಾಗಿ ಬೆಳಿಬೇಕಿತ್ತಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕಂತ. ಏನ್ ಕೆಲಸ ಅಂತಂತಂದ್ರ, ನಾನು ಬೆಳೆದ ಮುಖ್ಯ ಇಲ್ಲ, ನನ್ನಂತರ 100 ಜನ ಬೆಳೆಸುವಂತ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ಗುಣ ನಂಬಲ್ಲಿ ಬೆಳೀತಂದ್ರೆ ನಿಜವಾದಂತ ನಾಯಕ ಆಯ್ತಾನಂತ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಕಳೆದ 7 ವರ್ಷಗಳಿಂದ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿಲ್ಲ, ಹಾದಿಗಳು ನೀರುಗಳು ಯಾವ ಯಾವ ರೀತಿ ಇತ್ತಂತೇಳಿ. ಇವ ಸುಂದರವಾದಂತ ರೋಡ್ಗಳಾಗಲಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಸೇಗಾವ್ ಗಾಂವ ಇದು ಈ ಗ್ರಾಮದ ತಡವಳ ಗ್ರಾಮದ ಸಾಕಷ್ಟು ಸಾವಿರಾರು ಸಂಖ್ಯೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಭಕ್ತರು ಬರ್ತಾ ಇರ್ತಾರ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಭಕ್ತರಿಗೆ ನಾನು ಎದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ, ನಮ್ ಸಚಿನ್ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡಕತ್ತನ, ನಮ್ ಸಚಿನ್ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡಕತ್ತನ. ಕೆಲವೊಬ್ಬರು ಕೂಡ ಒಂದೇ ಮಾತು ಹೇಳಿದ್ರು, ಅಪ್ಪ ನಿಮ್ ಸಚಿನ್ ಸೂಪರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಕತ್ತನ. ನಿಜಕ್ಕೂ ಕೂಡ ಬಹಳ ಸಂತೋಷ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ.
या प्रसंगी व्यासपीठावर सुरेश गड्डी, रामचंद्र अरवत, डॉक्टर अशोक हिप्परगी, मल्लीनाथ स्वामी, अण्णप्पा याबाजी, डॉक्टर अशोक हिप्परगी, सुरेश गड्डी, परमेश्वर यादवाड, महादेव चराटे, शिवानंद मानशेट्टी, रामचंद्र अरवत, प्रभाकर मजगे, सैपन पटेल, बाबुशा करपे, महादेव मुडवे, भीमाशंकर विजापुरे, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक सुरेश झळकी, शिवसिद्ध बुळ्ळा, सुरेश सद्दलगी, दिलीप सिद्धे, महेश हिंडोळे, अनंत तानवडे, अविनाश मडिकांभे, विलास गव्हाणे, शंकर भांजी, महेश पाटील, महादेव दोड्डाळे, लक्ष्मण पुजारी, राजू पाटील, अजित सुतार, सैपन पटेल, महादेव चराटे, महादेव मुडवे, विवेकानंद उंबरजे, कल्लप्पा बोळ्ळा, बसवराज तेलगाव, राजकुमार बिराजदार, रामचंद्र हुक्केरी, सिद्धाराम उंदी यांच्यासह भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, रिपाई आठवले गट, समस्त तडवळ भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते तथा नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.